बिमार अवस्थेत तडफडणाऱ्या माकडाकडे वनविभागाचे दुर्लक्ष, मुक्या जनावराला वाली कोण? शासनामार्फत वन्यजीवांच्या संरक्षणासाठी स्वतंत्र वनविभागाची स्थापना करण्यात आली आहे. परंतु पुसद शहरातील वनविभागाला बिमार असलेल्या मुक्या वन्य प्राण्यांपेक्षा सार्वजनिक बांधकाम विभागाचे काम महत्त्वाचे असल्याची धक्कादायक बाब सदर घटनेच्या माध्यमातून उघडकीस आली आहे. अखेर सुमारे पाच तासानंतर बिमार असलेल्या माकडास वन विभागाने पकडून ताब्यात घेतले आहे. सविस्तर बातमी अशी की आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीच्या सकाळी अंदाजे सहा ते सात वाजताच्या सुमारास पुसद न्याय मंदिराच्या मागच्या बाजूला सार्वजनिक शौचालयावर एक बिमार अवस्थेत असलेले माकड येऊन बसले. बराच वेळ ते माकड त्या शौचालयावर पाईपचा आधार घेऊन बसले होते. त्यानंतर काही वेळच्या अंतराने ते चक्क खाली उतरले. यावेळी त्या माकडास कोणत्याही प्रकारची शुद्ध नव्हती. तो फक्त पाणी पिऊ लागला व जोरात खोकलत होता. यावेळी तेथील उपस्थित लोकांनी त्या माकडास खाण्यास दिले व पाणीही पाजले, परंतु तरीही त्या माकडात काहीही सुधारणा त्यांना दिसली नाही. अखेर हताश होऊन तेथील लोकांनी वन विभागाला संपर्क केला असता काही वनरक्षकांचे नंबर तर बंद होतेच, परंतु या घटनेसंदर्भात अधिकारी यांना कॉलद्वारे कळविले असता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभागात काही कामानिमित्त जात आहे, ते झाल्यानंतर आम्ही त्या माकडाकडे बघू असे उद्गार त्या अधिकाऱ्यांमार्फत निघाले. वन्यजीव संरक्षणासाठी स्थापन केलेल्या विभागाचे वन्य प्राण्यांकडेच दुर्लक्ष होत असल्याची बाब सदर घटनेतून दिसून आली. अखेर आपल्या चॅनलच्या माध्यमातून वन विभागाला संपर्क केला असता अधिकारी आणि कर्मचारी सुमारे एक तासाच्या कालावधीनंतर घटनास्थळी पोहोचले व अखेर बिमार असलेल्या माकडास जाळीच्या सहाय्याने पकडले व त्यास पशुवैद्यकीय दवाखाना येथे नेण्यात आले. असो, देर आहे दुरुस्त आहे. वन विभागाची टीम घटनास्थळी पोहोचली आणि मरणाच्या दारात असलेल्या माकडाला जीवनदान मिळाले. यावेळी पुसद वन विभागाचे क्षेत्र सहाय्यक मधुकर जामकर, वनरक्षक भारत गोदमले, प्रीतम कांबळे, शंकर देवडे व सर्पमित्र दिनेश पिंपरे यांनी मोलाची भूमिका बजावली.